युवा नेते, जामखेड नगर परिषदेचे कार्यकुशल नगरसेवक अमित चिंतामणी यांनी जामखेड शहरात 2 दिवस चाललेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांना फेटा बांधून शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. गेली 11 वर्षापासून अमित चिंतामणी हे गणेश विसर्जन सोहळ्यात सर्व गणेश मंडळाचे स्वागत, सत्कार, सन्मान करत आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक 5 व 6 सप्टेंबर रोजी जामखेड शहरातील शनी चौकातील चिंतामणी ज्वेलर्सच्या प्रांगणात नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या वतीने या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जामखेड पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, भाजपा शहराध्यक्ष पवन राळेभात, संचालक राहुल बेदमुथा, ऋषी बांबरसे, ॲडव्होकेट प्रवीण सानप, राहुल उगले, प्रवीण चोरडिया, डॉक्टर अल्ताफ शेख, गणेश डोंगरे, पोपट राळेभात, श्रीराम डोके, शहाजी निमोणकर, नगरसेवक ज्ञानेश्वर झेंडे, मनोज कुलकर्णी, गणेश आजबे, फिरोजभाई कुरेशी, संजय राऊत, विष्णू गंभीरे, अण्णासाहेब गंभीरे, प्रवीण बोलभट, अण्णा ढवळे, केदार रसाळ, राहुल चिंतामणी तसेच गणेश मंडळातील युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे नगरसेवक अमित चिंतामणी यांचे सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यातही नेहमीच मोठे योगदान असते. त्यांनी विविध समाजकार्य व गणेश उत्सव यामध्ये नेहमी सहभाग घेऊन जामखेडमधील युवा वर्गात मिळवलेली पसंती ही कौतुकास्पद आहे. तसेच जामखेडच्या विकासात्मक कार्यातही त्यांचे उल्लेखनीय योगदान आहे. शहरातील प्रत्येक सामाजिक कार्यात हिरिरीने भाग नोंदवत चिंतामणी यांनी आपला वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
उत्सव संस्कृतीचा, उत्सव परंपरेचा सार्वजनिक गणेश उत्सव 2025 सालाबाद प्रमाणे होणारा गणेश उत्सव विसर्जन मिरवणूक सोहळा या ठिकाणी जामखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पेठेतून मुख्य मिरवणूक मार्ग या ठिकाणी संपन्न झाला. या स्वागत कक्षामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरददादा कारले, तसंच पंचायत समितीचे माजी सभापती, विद्यमान पंचायत समिती सदस्य भगवानदादा मुरुमकर यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्वच पक्षांचे प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांचं स्वागत मोठ्या उत्साहात या ठिकाणी केलं. या सर्व स्वागत कक्षामध्ये स्वागत करण्यासाठी माझे सर्व सहकारी मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली 11 वर्षापासून हा स्वागत सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी आम्हाला प्रमुख मार्गदर्शन महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला मिळतं. हा सोहळा अनेक उत्साहाने आणि आनंदाने पार पडावा यासाठी सर्वच गणेश गणेश भक्त प्रयत्नशील असतात.
आजच या ठिकाणी आता गणपती बाप्पाला निरोपाचा कार्यक्रम झाला आहे. गणपती बाप्पाला विनंती आहे की पुढील वर्षी लवकरात लवकर येऊन आमचा गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित करावा अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. माझ्या सर्व मित्र परिवारांच्या वतीने गणेश भक्तांचं व जामखेड शहरातील तमाम नागरिकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.